नमस्कार, उज्ज्वला होम किचन मध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण हिवाळा स्पेशल भाजणीचे थालीपीठ कसे बनवायचे आणि त्यासाठी लागणारी भाजणी कशी बनवायची हे बघणार आहोत. 15 प्रकारचे धान्य, तृणधान्य आणि कडधान्यापासून आपण हे पौष्टिक असे थालीपीठ बनवलेले आहेत. बघता क्षणी खावेसे वाटणारे आणि प्रत्येकाने हिवाळ्यामध्ये नक्की ट्राय करायला हवे असे. चला तर मग वळूया आजच्या रेसिपीकडे. त्यासाठी येथे आपण हे सर्व प्रकारचे धान्य घेतलेले आहे. आता हे सर्व धान्य, कडधान्य, तृणधान्य एका आपण ताटामध्ये काढून घेऊया. आता सर्वप्रथम येथे एक वाटी मी गहू घेतलेले आहे, एक वाटी ज्वारी सुद्धा येथे लागणारी आहे, एक वाटी बाजरी घेतलेली आहे. आपण आपल्या आवडीनुसार याचे प्रमाण कमी जास्त केले तरी सुद्धा चालेल. आता येथे पाऊण वाटी मी तांदूळ घेतलेले आहे. येथे एक छोटी वाटी हरभऱ्याची डाळ सुद्धा आपल्याला लागणार आहे. आता येथे पोहे घेतलेले आहे आपण एक वाटी. आता ही नाचणी लागणार आहे, नाचणी सुद्धा घेतलेली आहे. आता भाजणीच्या थालीपीठामध्ये कुठल्या धान्याचं किती प्रमाण घ्यायचं असं काही निश्चित नाहीये, आपल्या आवडीनुसार आपण ह्याचे प्रमाण कमी जास्त केले तरी सुद्धा चालेल. हरभरा घेतला आहे आपण अर्धी वाटी, पाव वाटी आपण उडदाची डाळ सुद्धा घेतलेली आहे, एक वाटी मी येथे जवस सुद्धा घेतलेली आहे. आता येथे पाऊण वाटी आपण मसुराची डाळ, एक छोटी वाटी मी येथे हिरवे मूग घेतलेले आहे. आता येथे थोडीशी पाव वाटी आपल्याला सोयाबीन सुद्धा घ्यायचे आहे, भरपूर प्रोटीन असते यामध्ये. आता अर्धी वाटी मुगाची डाळ सुद्धा आपल्याला लागणार आहे. आता 2 चमचे धने, एक चमचा आपण ओवा टाकलेला आहे. हे बघा, मेथीचं बी सुद्धा आपण पाव चमचा घेतलेला आहे आणि 2 चमचे जिरे, 1 चमचा बडीशोप सुद्धा आपण यामध्येच टाकून घेतलेली आहे. अशा प्रकारे भरपूर सारे हे भाजणीचे पदार्थ आपण यामध्ये ठेवलेले आहे. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचे आहे थोडे थोडे करून. अतिशय पौष्टिक असे थालीपीठ बनतात या भाजणीचे. यामध्ये असणारे सर्व जे आपण साहित्य घेतलेलं आहे सर्व हे पौष्टिक घेतलेलं आहे. आता एका मोठ्या पॅनमध्ये हे थोडं थोडं करून आपण भाजून घ्यायचं आहे. छान असं खरपूस खमंग भाजायचं आहे, म्हणजे आपले थालीपीठही छान होतात. आता 8 ते 10 मिनिटं याला मंद आचेवर आपण भाजून घेणार आहोत. अशा प्रकारे हे कंटिन्यू आपल्याला मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे जे बारीक आहेत धान्य ते जळणार नाही खाली.
हे बघा, कंटिन्यू ह्याला आपण मिक्स करत राहायचं आहे अशा पद्धतीने. आता थोडे थोडे करून आपण 2 ते 3 भागांमध्ये हे भाजून घेणार आहोत, कारण हे जवळजवळ आपलं 2 किलो भाजणी याची भरणार आहे. आता थोडी थोडी करून सर्व भाजणी आपली भाजून झाली की अशा एका मोठ्या बाउलमध्ये आपण ही काढून थंड करायला ठेवायची आहे. ही थंड झाल्यानंतरच आपण हिला दळायला देणार आहोत, दळण आणण्यासाठी, याचं पीठ करण्यासाठी. हे बघा, आता ही साईडला ठेवून द्यायची आहे आणि ही थंड झाल्यानंतर आपण हिला दळणासाठी देणार आहोत. हे बघा, किती छान असा भाजल्यानंतर याचा खमंग असा सुगंध सुटतो. आता ही भाजणी आपली तयार झालेली आहे. ही आपण दळून सुद्धा आणलेली आहे. हे बघा, आता जे पीठ आपण दळून आणलं ते 2 किलोच्या आसपास होतं. येथे मी फक्त अर्धा किलो म्हणजे 4 वाट्या भाजणीचं पीठ घेतलेलं आहे. आता इथे ओवा, जिरे, हिरवी मिरची, लसूण आणि मीठ लागणार आहे आपल्याला. अर्धी वाटी मी येथे लसूण घेतलेला आहे, 8 ते 10 हिरव्या मिरच्या, 1 चमचा आपण जिरे सुद्धा यामध्ये टाकून घेतलेले आहे आणि चवीपुरतं मीठ टाकून आपण ह्याची बारीक फाईन पेस्ट करून घेणार आहोत. हिरव्या मिरच्याऐवजी आपण लाल मिरची येथे वापरली तरी सुद्धा चालू शकेल. आता एका ताटामध्ये हे पीठ थोडं थोडं करून टाकून घ्यायचं आहे. आता यामध्ये थोडेसे आपण पांढरे तीळ सुद्धा टाकून घेणार आहोत. आपण पिठामध्ये दळायला सुद्धा जिरे दिलेले होते, परंतु पुन्हा 1 चमचा जिरे मी येथे टाकून घेतलेले आहे, कारण थालीपीठामध्ये जिऱ्याची टेस्ट ही फार छान येते. आता जी मिरचीची पेस्ट आपण करून घेतली होती ना, ती थोडी थोडी करून यामध्ये टाकून घ्यायची आहे. थोडीशी येथे पाव चमचा हळद, 2 ते 3 बारीक चॉप केलेले कांदे आणि मुठभर कोथिंबीर आपण येथे टाकून छान असं ह्याला मिक्स करून घेणार आहोत. आपण आपल्या आवडीच्या कुठल्याही भाज्या यामध्ये टाकल्या तरी सुद्धा चालू शकेल. आणि आपण जे पीठ करून ठेवलं आहे ते नेहमी नेहमी कांदा कोथिंबीर न घालता वेगवेगळ्या भाज्या, पालेभाज्या, फळभाज्या घालून जरी ह्याचे थालीपीठ केले तरी सुद्धा फार टेस्टी आणि पौष्टिक असे बनतात. आता थोडं थोडं पाणी टाकून आपण ह्याचा डो बनवून घेतलेला आहे. आपण बघू शकता हा डो फारही घट्ट करायचा नाहीये, मध्यम असा, जसं आपण गव्हाचं पीठ भिजवतो ना त्यापेक्षा थोडासा घट्ट असा बनवायचा आहे. हे बघा, छान असा आपला ह्याचा डो बनवून झालेला आहे थालीपीठाचा. आता हा साईडला ठेवून देऊया आणि पुढची तयारी करूया. येथे मी एक प्लास्टिकचा पेपर घेतलेला आहे, त्याऐवजी आपण कॉटनचा कपडा घेतला तरी सुद्धा चालेल. आता याला मी थोडंसं तेल आणि पाणी लावून घेतलेलं आहे आणि छोटासा असा गोळा घेतलेला आहे पिठाचा.
आता आपण याचं थोडंसं हाताला पाणी लावून याचं थालीपीठ थापून घेणार आहोत. हे बघा अशा पद्धतीने. आता हे फारही जाड किंवा पातळ करायचं नाहीये, मध्यम जाडीचं थालीपीठ आपण थापून घेतलेलं आहे. त्यावर थोडेसे पांढरे तीळ असे वरून टाकून आपल्याला असं थापून घ्यायचं आहे. मध्ये असं बोटाच्या साहाय्याने आपण याला होल पाडून घेतलेला आहे, म्हणजे तेल आपण याच्यातून सोडून छान असं सगळीकडे पसरलं जातं. आता थापून झालं की तवा छान असा गरम करून घ्यायचा आहे. तव्यावर थोडंसं तेल सर्व बाजूनी सोडून घ्यायचं आहे. तवा छान असा गरम झाला की आपण यावर एक एक करून थालीपीठ असं टाकून घेणार आहोत. हे बघा अशा पद्धतीने. आणि थोडंसं साईडला तेल सोडून दोन्हीही बाजूने आपल्याला छान असं खमंग गोल्डन कलर येईपर्यंत हे थालीपीठ भाजून घ्यायचं आहे. थंडीमध्ये हे अत्यंत पौष्टिक असे थालीपीठ याचे बनतात. हे बघा दोन्ही साईडला छान असं भाजून घ्यायचं आहे. थोडंसं मी झाकण ठेवून घेतलं होतं, म्हणजे व्यवस्थित असं आतपर्यंत हे थालीपीठ भाजलं जातं. हे बघा आपण तेलाऐवजी येथे बटरचा वापर केला ना तरी सुद्धा याची टेस्ट ही अप्रतिम अशी लागते. सकाळी, दुपारी किंवा संध्याकाळी कधीही हे खाल्लं ना तर अत्यंत टेस्टी आणि पौष्टिक असं हे लागतं. आणि भरपूर सारे धान्य घातल्यामुळे प्रोटीन, व्हिटॅमिन यामध्ये भरपूर असतात. हे बघा छान असं आपलं थालीपीठ भाजून झालेलं आहे. एक एक करून अशाच पद्धतीने सर्व थालीपीठ मी तयार करून घेणार आहे. तर नक्की ट्राय करा. ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.